सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील इंदिरा गांधी भाजी मंडईमध्ये आग लागून मोठी नुकसान झाली होती. यासाठी नगरपालिकेने या भाजी मंडईच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने काही उपाययोजना करत नूतनीकरण करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांनी दिली आहे. इंदिरा गांधी भाजी मार्केट येथे मंगळवारी रात्री व्यापाऱ्यांची दहा दुकाने जळाली. याची दखल घेऊन नगर परिषदेने एक कोटी पन्नास लाख रुपये खर्च करून नवीन अत्याधुनिक मंडई सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. व्यापाऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन नगराध्यक्षा साधना भोसले यांनी केले आहे. इंदिरा गांधी भाजी मार्केटमध्ये संध्याकाळी तळीराम व भुरट्या चोरांचा वावर असल्यामुळे व्यापाऱ्यांना त्रास सहन करावा लागतोय. मोकाट जनावरे मंडईत येत असल्यामुळे मालाचे नुकसान होत आहे. यामुळे व्यापाऱ्यांना सुरक्षित व्यवसाय करता यावा म्हणून नगर परिषदेने पाच वर्षापूर्वी नवीन अत्याधुनिक मंडई बांधण्याचा निर्णय घेतला होता. मात्र यास काही व्यापाऱ्यांनी विरोध केला, यामुळे हा प्रस्ताव रखडला आहे. मंगळवारी रात्री भाजी मंडईतील दहा व्यापाऱ्यांची दुकाने जळाली. यामध्ये चाळीस ते पन्नास हजारांचे नुकसान झाले. आता यापुढे व्यापाऱ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून नगर परिषदेने एक कोटी पन्नास लाख रुपये खर्च करून तीन मजली मंडई बांधण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये तळमजल्यावर पार्किंगची सोय, दुसऱ्या व तिसऱ्या मजल्यावर व्यापाऱ्यांची गाळे बांधण्यात येणार आहेत. गाळ्यांची संख्या वाढणार असल्यामुळे नगरपालिकेच्या उत्पन्नातही वाढ होणार आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे व व्यापाऱ्यांना सोयीसुविधा देण्यात येणार आहेत. यामुळे व्यापाऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
पंढरपुरातील सोनेरी विश्वातील अग्रगण्य नाव, शुद्धता आणि विश्वासाचा सुवर्णमध्य म्हणजेच राजगोल्ड पॅलेस. आमच्याकडे संपूर्ण होलमार्क असलेले शुद्ध सोन्याचे दागिने, आकर्षक आणि मनमोहक डिझाईनमधील असंख्य दागिने, तेही कमी वजनामध्ये, चोवीस कॅरेट वेढणी, त्याचबरोबर बी I S सरकार मान्य असलेली पेढीची सेवाही उपलब्ध. चला तर मग राजगोल्ड पॅलेसमध्येच. आमचा पत्ता Rajgold palace, Damodar market, station road, Pandharpur.